दिवाळी फराळापैकी आवडीच्या पदार्थामध्ये हा सुद्धा पदार्थ असतो. चकलीचे बरेच इन्स्टंट रेसिपीज आहेत, पण भाजणीच्या चकलीची जी चव आहे ना ती कशालाच येत नाही. तर त्यासाठी परफेक्ट भाजणी कशी बनवायची तुम्ही आत्ता आवाज ऐकलाच असेल. आतून एकदम मस्त अशी पोकळ होते, संपेपर्यंत चकली नरम पडत नाही. त्यासाठी तुम्ही ह्या पाच चुका नक्की टाळा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडलं तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चकलीची भाजणी बनवण्यासाठी इथे आपण जुना तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी घेतलेली आहे. एका वाटीने सगळं सामान आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तिथं मी एक वाटीने जुना तांदूळ चार वाटी घेतलेला आहे. व्यवस्थित स्वच्छ निवडून घ्यायचा, कारण खडेसुद्धा असतात त्यामध्ये जुना तांदूळ असल्यामुळे, किंवा घरामध्ये इडलीचा तांदूळ असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. स्वच्छ निवडून घ्यायचा आणि दोन वेळा स्वच्छ हाताने चोळून हे धुवून घ्यायचं आहे, कारण ह्याला भरपूर घाण असते आणि स्टार्चसुद्धा ह्याचे निघून जातात, त्यामुळे चकली खुसखुशीतसुद्धा होते. तर इथे मी दोन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतला. दोन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर ना एक कॉटनचा फडका असतो त्यावरती चांगले व्यवस्थित सुकायला ठेवायचे. उन्हामध्ये तांदूळ अजिबात सुकवून घ्यायचे नाही, नाहीतर तुकडे पडतात आणि भाजणी व्यवस्थित बनत नाही. फॅनखाली तासाभरामध्ये तांदूळ पूर्णपणे कोरडे होतात. असेच ठेवायचे कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली. तर बघू शकताय तांदूळ पूर्णपणे हे सुकले आहेत, एकदम पूर्णपणे यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडं जरी पाणी ह्याच्यामध्ये राहिलं तर भाजणी व्यवस्थित बनत नाही आणि पीठसुद्धा बारीकसर असं होत नाही. तर तिथं तांदूळ व्यवस्थित आपले सुकलेले आहेत. त्यानंतर आपण जेवढे तांदूळ घेतलेत ना त्याच्या निम्मे इथे मी हरभरा डाळ घेतलेली आहे, म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. चार वाटीला दोन वाटी अशी मी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि इथे एक वाटी अशी मूग डाळ आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे मी पोहे, जाड पोहे घेतलेले आहेत. आता हे मी पॅक्ड पोहे घेतलेले आहेत. सुट्टे पोहे ना जरा घाण असते म्हणून मी इथे पॅक्ड पोहे इथे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. त्यानंतर ना अर्धी वाटीला थोडंसं कमी अशी ते साबुदाणा घेतलेला आहे. आता मसाले कुठले वापरायचे आहेत तर इथे मी एक एक चम्मच इथे जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चम्मच इथे मी धने घेतलेले आहेत आणि थोडीशी अर्धा चम्मच असा ओवा घेतलेला आहे. तर असं प्रमाण आहे ह्या सगळ्या चकलीच्या भाजणीचं. सविस्तर आहे आणि सोपं पण आहे, सहज माप तुम्हाला कळू शकतं. ह्यामध्ये जेवढ्या पण तांदूळ घेतले त्याच्या निम्मे हा चणा डाळ घेतलेली आहे, त्याच्या निम्मे मूग डाळ, उडीद डाळ घेतलेली आहे आणि त्याच्या निम्मे पोहे आणि त्याच्या निम्मे थोडंसं प्रमाणामध्ये आपण इथे घेतलेले आहे ते शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. आता आपले तांदूळ पूर्णपणे सुकल्यानंतर ना कढई चांगली गरम करून घ्यायची. कढई चांगली गरम झाली की गॅसचा फ्लेम मिडियमपेक्षा थोडासा हाय करून घ्यायचा, म्हणजे एकदम जास्त पण हाय नाही, थोडासा मध्यम असा करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तांदूळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता तांदूळ भाजले गेले की नाही कसे समजणार, तर त्याचा सुगंधसुद्धा येतो आणि तांदळाची साईज थोडीशी बारीक होते.
तांदूळ भाजून झाले की कॉटनच्या फडक्यावरती ते गार करायला ठेवायचे. त्यानंतर ना चणा डाळ आणि प्रत्येक डाळी आहेत ना त्या सेपरेट सेपरेट आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. भाजणी जर चकली जर कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायची असेल तर ही सुद्धा महत्त्वाची टीप आहे की भाजणी व्यवस्थित भाजली गेली पाहिजे आणि आतपर्यंत सगळ्या गोष्टी भाजल्या गेल्या पाहिजेत. म्हणून मध्यम आचेवरती ह्या पाच ते सहा मिनटं प्रत्येक गोष्ट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मूग डाळ भाजून घेतली, त्यानंतर उडीद डाळसुद्धा भाजून घेतली. तुम्हाला मगाशी सांगायचं विसरले, डाळी आता स्वच्छ करून घ्यायची असतील तर काय करायचं, कॉटनचा कपडा थोडासा ओला करायचा आणि डाळींच्या वरची जी पॉलिश असते ना ती पुसून घ्यायची. तर पोहेसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पोहेची साईजसुद्धा इथे बारीक झालेली आहे. शाबूस तांदूळसुद्धा इथे चांगले भाजून घ्यायचे. आता ह्या सगळ्या गोष्टी भाजून झाल्यानंतर ना ओवा, जिरा, धणे कसे भाजायचे तर गॅस मी पूर्ण बंद करून घेतला आहे. जी कढई गरम झालेली आहे त्या गरम कढईमध्येच मी ह्या तिन्ही गोष्टी भाजून घेतलेल्या आहेत. अगदी सुगंध सुटेपर्यंत ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित भाजून घ्यायच्या. गॅस चालू असताना जर भाजला तर ह्या पटकन काळपट होतात आणि कडू भाजणी लागण्याची शक्यता असते. म्हणून मी गॅस बंद करून गरम कढईमध्येच ह्या तिन्ही गोष्टी भाजून घेतल्या. सगळ्या भाजणी करून झाली तर पूर्णपणे गार हे करून घ्यायचं आहे. फॅनखाली ठेवलं तरी काही हरकत नाही. एका डब्यामध्ये मी सगळी भाजणी घेतली आणि गिरणीतून दळून आणली. आता गिरणीतून दळून आणताना त्या गिरणीवाल्याला सांगायचं की चकलीची भाजणी आहे, व्यवस्थित दळ म्हणून, जास्त बारीक अशी दळून आणायची नाही. जसं आपलं भाकरीचं पीठ असतं बा ज्वारीच्या बाजरीच्या तसं आणायचं. गव्हाचं पीठ असतं तसं एकदम बारीक आणायचं नाही, असं एकदम हलकं रवाळही लागलं गेलं पाहिजे. आता मी भाजणी आणलेली आहे, त्या भाजणीपैकी दोन वाटी इथे मी हे पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी मगाशी मोजून घेतलं तेच दोन वाटी इथे मी घेतलेलं आहे आणि त्याच दोन वाटीने इथे मी पाणीसुद्धा दोन वाटी घेतलेलं आहे. दोन वाटी पिठाला दोन वाटी पाणी, चवीनुसार मीठ घेतलं, थोडीशी पाऊण चमच हळद घेतली आणि अंबारी लाल तिखट इथे वापरायचं. चकली मसाला वापरला तर काय हरकत नाही, पण ह्या लाल तिखटाने चकलीची टेस्ट छान होते. त्यानंतर ना दोन चमच ते मी तेल घेतलं. चांगली अशी उकळी आली की गॅस मीडियम करून घेतलेला आहे आणि त्याच मीडियम गॅसवरती मी इथं पीठसुद्धा टाकून चांगलं एकसारखं व्यवस्थित हलवून घ्यायचं. ह्याच्या गाठी वगैरे काय होत नाहीत, काय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त एकसारखं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाले काय करायचं, मीडियम फ्लेमवरती एक मी एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं. ही टिप नंबर दोन होती की एक हे झाकण ठेवून द्यायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर अशी उकड काढली ना ह्या पिठाची तर चकली अजिबात मऊ होत नाही, गॅरंटी आहे. जर तुम्ही डायरेक्ट पिठामध्ये गरम पाणी घेऊन मळलं तर त्यात थोडासा फरक पडतो बरं का. थोडंसं हे पीठ हलकं थंड झाले की हाताने व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं आणि हे झाकण ठेव म्हणजे कपडा ह्याच्यावरती झाकण ठेवायचा किंवा एखादं भांडं ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तिथं मी रुमालाने हे झाकून घेतलेलं आहे. जेवढी चकली तुम्हाला करायचं आहे पिठाची तेवढीच साईजला काढून घ्यायची बाजूला, ती व्यवस्थित त्याच वेळी मळून घ्यायची. सगळं एकसाथ मळून घ्यायचं नाही, कारण ते थोडंसं घट्टसर होतं नंतर ना, म्हणून प्रत्येक वेळेस करताना ही चकली जी आहे ना ती अशी मळून घ्यायची, चकलीचं पीठ मळून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता एकदम असं मऊसर असं करून घ्यायचं आणि आता चकलीचा सोऱ्या असतो त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. सगळीकडून मी तेल लावून घेतलेलं आहे. सगळीकडे तेल लावून झालं की आता आपण चकलीच्या पीठचे मऊ करून घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि होतील तेवढ्या जर तुम्ही चकल्या एकसाथ केल्या तरी काय हरकत नाही, अजिबात ह्यात तुटतसुद्धा नाही. जर तुम्ही भाजणी व्यवस्थित मगाशी उकडून घेतली असेल तर अजिबात हे तुटत नाही. एकसाथ सगळ्या चकल्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता काटे किती सुंदर येत आहेत आणि पटकन पीठ हे पडत पण आहे आणि सुंदर अशी चकली तयार होते. तर बघू शकताय एकदम मस्त असे काटे ह्याला आलेले आहेत, काटेदार असे चकली दिसत आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि कडकडीत तेलामध्येच ह्या चकल्या टाकून द्यायच्या आणि लगेच ह्या पलटी करायच्या नाहीत बरं का. जेव्हा तेलामध्ये ह्या कडक होतील ना त्यावेळेस त्या पलटी करून घ्यायच्या. आणि ह्या चकल्या ज्या आहेत ना थोडं कडक होतोपर्यंत चांगल्या तेलामध्येच तळून घ्यायच्या. अगदी तीन ते चार मिनटं लागतात. तेलामध्ये चकली तळणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. जर शेवटपर्यंत चकली नरम पडायची नसेल तर तेलामध्ये चकली मस्त अशी तळून घ्यायची. थोडासा गॅस मोठा, थोडासा बारीक, थोडा मोठा बारीक करत ही चकली चांगली तीन ते चार मिनटं अशी तेलामध्ये तळून घ्यायची, म्हणजे ते अजिबात नरम पडत नाही.
तुम्हाला जर अशीच कुरकुरीत, खुसखुशीत आणि संपेपर्यंत मऊ होणारी चकली हवी असेल तर मी सांगितलेल्या टिप्स छोट्या छोट्या ज्या आहेत त्या फॉलो करा आणि ह्या चुका तुम्ही टाळा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.